आपण पाहत आहात Vishwa News Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
मी डॉक्टर बसवराज ब्रह्मानंद सुतार, कार्डिओलॉजिस्ट आणि इलेक्ट्रोफिजिओलॉजिस्ट म्हणून सोलापूर जिल्ह्यात कार्यरत आहे. 6 एप्रिल 2025ला रामनवमीच्या निमित्ताने आपण हृदयस्पंदन हार्ट केअर म्हणून ओपनिंग करतोय. ह्या क्लिनिकमध्ये कार्डिओलॉजी रिलेटेड आपण सगळ्या गोष्टी OPD बेसिसवर बघणार आहोत. जसं की मी सांगितलं की इलेक्ट्रोफिजिओलॉजिस्ट म्हणून काम करतोय. इलेक्ट्रोफिजिओलॉजी ही कार्डिओलॉजी सब ब्रांच आहे की ज्याच्यामध्ये हृदयाच्या ठोक्याच्या रिलेटेड जे आजार असतात, जसे की हृदयाचे ठोके कमी होणे, हृदयाचे ठोके जास्त होणे, ह्या रिलेटेड जे आजार असतात हे इलेक्ट्रोफिजिओलॉजीमध्ये येतात आणि हे आपण ह्याच्याबद्दलचे ट्रीटमेंट आपण करणार आहोत. हृदयाचे ठोके कमी झाल्यावर ह्या पेशंटला आपण पेसमेकर सजेस्ट करतो, हे सुद्धा आपण करू शकतो. आणि हृदयाचे ठोके जर 100च्या वर गेले की अशा पेशंटना सुद्धा टॅकिकार्डिया म्हणून एक प्रकारचा आजार होऊ शकतो आणि ते आपण ट्रीटमेंट इलेक्ट्रोफिजिओलॉजी या सब ब्रांचमध्ये करतोय. आणि या आपल्या क्लिनिकमध्ये 2D echo, ECG, treadmill test आणि हृदयाच्या रिलेटेड जे इलेक्ट्रिकल प्रॉब्लेम्स होऊ शकतात त्याचं निदान आपण करू शकतो. तरी आपण सर्व लोकांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa News Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या www.vishwanewsmarathi.com या वेबसाईटलाही अवश्य भेट द्या.